महानगरपालिकेच्या विविध समस्यांसंदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाने प्रतिकात्मक यमराजासह ढोलबजाव आंदोलन केले आहे. वास्तविक राज्याच्या सत्तेत सहभागी असणाऱ्या राष्ट्रवादी अजित पवार गटाला आंदोलन करण्याची वेळ का आली, अशीच चर्चा धुळ्यात रंगली आहे. मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आंदोलन केले आहे का, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. धुळेकर नागरिकांवर अव्वाच्या सव्वा लादलेली घरपट्टी, पावसाळ्यात अर्धवट नाल्यांची झालेली साफसफाई, शहरातील अनेक भागातील अस्वच्छता, रस्त्यांची दुरावस्था यांसह विविध मागण्यांसंदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाने शहरातल्या महाराणा प्रताप चौक ते महानगरपालिकेपर्यंत प्रतिकात्मक यमराजाला सोबत घेत ढोल बजाव आंदोलन केले आहे. या अनोख्या आंदोलनामुळे शहरवासियांचे चांगलेच लक्ष वेधून घेतले होते. यावेळी मागण्यांचे निवेदन मनपा आयुक्तांना देण्यात आलं. राज्य सरकारला बदनाम करण्यासाठी मनपा प्रशासनाने विरोधकांशी हातमिळवणी केल्याचा आरोप राष्ट्रवादीने केला आहे. मात्र सत्ताधाऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ आल्याने धुळेकर नागरिकांमध्ये या आंदोलनाविषयी चांगलीच चर्चा रंगली होती. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणाऱ्या काँग्रेसच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव या मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडे दुर्लक्ष असा आरोप करत शिवसेनेचे नरेंद्र परदेशी यांनी खासदारांना पत्र पाठवलं होतं. याबाबत खासदारांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की नरेंद्र परदेशींचं कुठलंच पत्र मिळालं नाही, त्यांचा काहीतरी गैरसमज झाला आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. महाराष्ट्र राज्यात तीस जूनपासून मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि दिनांक एकवीस जुलैपासून दिल्ली येथे संसदीय लोकसभेचे अधिवेशन दिल्ली येथे संसदीय लोकसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. दोन्ही अधिवेशनात धुळे जिल्ह्यातील एम I D C बाबतच्या प्रश्नांवर चर्चा होणे व सोडवणूक होणे गरजेचे असल्याने धुळे नरडाणा बाभळे येथील एम I D C अंतर्गत उद्योजकांच्या विविध अडचणी दूर करणे तसेच नवीन उद्योजकांना चालना देणे व नवीन उद्योग उभारणे यासाठी आज धुळ्यातील व्यापारी महासंघाच्या कार्यालयात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी एम I D C परिसरातील उद्योजक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नाही, तसं काही नाही आहे. त्यांचा काहीतरी गैरसमज निर्माण झालेला असेल, कारण त्यांनी मला कुठल्याही विकासाच्या कामाच्या संदर्भात पत्र दिलेलं नाही.
त्यांनी नाराजी व्यक्त केली.
ज्या ज्या
आपल्या ऑफिसला त्यांनी पत्र पाठवलं असं धुळ्याच्या ऑफिसला.
नाही नाही कुठलंही पत्र मला प्राप्त झालेलं नाही आहे त्यांच्या सहीचं. आणि कारण पत्र जर प्राप्त झालं असेल तर ते आपण कामांच्या याच्यामध्ये जे काही विविध विकास कामामध्ये डी पी डी सीच्या माध्यमातून असेल, खासदार निधीतून असेल, मी आता सांगितलं मागासवर्गीय निधी असेल.
परंतु त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. आपण त्या नाराजी कसं कसं बघता आपण त्याच्याकडे?
नाही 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 त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, तसं काही नाही आहे. जे पण निवेदनं आपल्याला लोकप्रतिनिधी असतील, नागरिकांकडून मिळतात, त्याच्या संदर्भामध्ये आपण निश्चितपणे पाठपुरावा करतो, ती कामं देखील धरतो. अनेक अडचणी अशा निर्माण झालेल्या आहेत की ऑडिट मागील पेंडिंग आहे, त्याच्यामुळे नवीन कामं आपल्याला देता येत नाही. डी पी डी सीची मिटिंग झाल्यानंतर डी पी डी सीच्या पण कामांना मंजुरी मिळते.
त्यांची नाराजी दूर करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
नाही नाही त्यांची नाराजी म्हणजे त्यांचं मला पत्रच प्राप्त झालेलं नाही आहे. आणि त्यांचे जे नेते मंडळी त्यांना मी सांगितलं की त्यांनी जर मला पत्र दिलं तर त्यांचं नक्की आपण काम करू.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेत उर्दू साहित्य विषयाचा वैकल्पिक विषय म्हणून समावेश करावा अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन मुस्लिम विद्यार्थ्यांकडून पाचोऱ्याच्या प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने यावर्षीपासून राज्य सेवा मुख्य परीक्षा पद्धतीमध्ये बदल केला आहे. आधी परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीने होत होती, मात्र आता मुख्य परीक्षा वर्णनात्मक पद्धतीने होणार आहे. यात महाराष्ट्र राज्याचा विचार केल्यास महाराष्ट्रात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अकरा पॉईंट चोपन्न टक्के मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाजामध्ये बहुसंख्य लोकांची मातृभाषा उर्दू आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने उर्दू साहित्याचा समावेश केल्यास उर्दू माध्यमातून शिकलेल्या विद्यार्थ्यांना वैकल्पिक विषयाची निवड व तयारी करणे सोपे जाईल व याचा त्यांना यू पी एस सीच्या परीक्षेत देखील फायदा होईल. त्यामुळे बरेच मुस्लिम विद्यार्थी प्रशासकीय अधिकारी बनतील. म्हणून एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेत उर्दू साहित्याचा विषय वैकल्पिक विषय म्हणून समावेश करण्याची मागणी मुस्लिम विद्यार्थ्यांनी केली आहे.
अस्सलाम Alaikum. Today we have come forward with a humble but important appeal to the government of Maharashtra and Maharashtra Public Service Commission. We request to include Urdu literature as an optional subject in the civil service examination starting from twenty twenty-five. As we all know that M P S C has recently restructured its examination pattern to follow U P S C model. It has included descriptive paper pattern and optional subjects. While this is a welcome change and it's a welcome change and progressive step, but it is disappointing to see that Urdu literature has not mentioned in the optional subject list, despite the language's rich literary heritage and academic relevance. According to two thousand eleven census, more than eleven percent of Maharashtra population is of Muslim community, and for majority of its people, Urdu is the mother tongue, and they speak and educate from Urdu language and express themselves best in Urdu. While excluding Urdu literature means denying thousands of talented students a fair chance to compete. We request to the government of Maharashtra and authorities to please take our appeal seriously. We know we have examples of uh, Adiba Adam, Salman Patel and Shakil Ansari. They have cleared U P S C exam with Urdu as an optional subject. They have make our, made our state pride. And why shouldn't U P S C provide the same platform? We request to the authorities to please take our appeal seriously and build a civil service that reflects linguistic and cultural diversity of our great state. Thank you so much.
आज हम लोग प्रांत कार्यालय पाचोरा पर निवेदन देने के लिए आए थे. मकसद ये था कि इस साल एम पी एस सी ने राज्य सेवा में कुछ बदलाव किए हैं और बदलाव यू पी एस सी पैटर्न पर ही है. जिस तरह से हम लोग यू पी एस सी पैटर्न देखते हैं, उसी पैटर्न पर मुख्य परीक्षा भी एम पी एस सी में होने वाली है और इसमें G S first, second, third, fourth के साथ साथ ऑप्शनल सब्जेक्ट भी जोड़े गए हैं और पच्चीस ऑप्शनल सब्जेक्ट में अ, मराठी साहित्य भी है, ह्यूमैनिटीज के सब्जेक्ट भी है, साइंस के सब्जेक्ट भी है. मगर एक बदकिस्मती है कि उसमें Urdu literature as a optional subject नहीं है. हम लोग की डिमांड यही है कि उर्दू लिटरेचर को भी अ, राज्य सेवा में एज ए ऑप्शनल सब्जेक्ट जोड़ा जाए. अगर हम लोग महाराष्ट्र की बात करें तो यहाँ पर ग्यारह फीसद से ज़्यादा लोग ये मुस्लिम कम्युनिटी से आते हैं और जिनकी मादरी ज़ुबान भी जो है वो उर्दू है. और अगर हम लोग यू पी एस सी में देखें तो यहाँ पर U P S C as a optional subject लेकर पास होने वाले अगर कैंडिडेट को हम लोग देखें तो ज़्यादातर कैंडिडेट महाराष्ट्र से ही ताल्लुक़ रखते हैं. अगर एम पी एस सी में भी उर्दू लिटरेचर को नुमाइंदगी दी जाए तो ज़्यादा से ज़्यादा बच्चे अपने मुल्क और कौम की खिदमत कर सकते हैं. इसी गर्ज़ से हम लोग आए थे और मुख्यमंत्री साहब को हमने प्रांत अधिकारी के मार्फत निवेदन दिया है.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील टेंबीपाडा या गावात वादळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झाले आहे. गरीब आदिवासी परिवारातील काही घरांवर तर छप्परच नाही अशी परिस्थिती आहे. मात्र एक महिना उलटूनही प्रशासनाकडून या गावातील नुकसानग्रस्त गावकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही व पंचनामा झाला नाही. त्यामुळे टेंबीपाडा येथे झालेल्या नुकसानीची पाहणी शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने करण्यात आली.
आपल्या शिरपूर तालुक्यातील आज आम्ही बोराडी भागात टेंबेपाडा या ठिकाणी आलो होतो. दुर्गम भाग आहे, आदिवासी पाडा आहे. या ठिकाणी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठा वादळासह पाऊस होता. त्यामुळे पावसामुळे आणि वादळामुळे गावामध्ये अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि अनेक ठिकाणच्या घरवरती छत उडाले, भिंती कोसळल्या आणि अनेक झाड स्लॅबवरती पडले. गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर सव्वीस तारखेला वादळी वाऱ्यासह या दुर्गम भागामध्ये एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर तलाठींच्या वतीनं या ठिकाणी पंचनामे करण्यात आले. पण त्यानंतर आज दोन चार दिवसानंतर या सगळ्या प्रकरणाला महिनाभर होणार आहे, तरी सुद्धा अजून प्रशासनाने शासनाने कुठलीही दखल इथं घेतली नाही. किंबहुना इथं साधं प्रशासनातल्या शासकीय अधिकाऱ्यांना किंवा इतर कोणाला इथं भेटून, ग्रामस्थांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घ्यायलाही वेळ मिळाला नाही. म्हणून आज ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला एक दोन दिवसापासून बोलवणं होतं की तुम्ही इथं येऊन बघा. तर आम्ही त्यांच्या सांगण्यावरून या ठिकाणी आलो आणि या सगळ्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि हे बघितल्यानंतर इथल्या ग्रामस्थांचे, इथल्या माता भगिनींचे अतिशय अश्रू अनावर आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर आम्हाला प्रश्न असा पडला आहे की एवढं मोठं नुकसान झालेलं असताना, पंचनामे झालेले असताना अजूनही महिनाभर झालेला असून सुद्धा अजूनही यावर का कारवाई होत नाही, यावर काय होणार आहे, काय उपाययोजना शासनाने प्रशासनाने आखलेल्या आहेत ते अजूनही का कळत नाही? हा प्रश्न घेऊन आता आम्ही शासन दरबारी जाणार आहोत. इथल्या सगळ्या गोष्टींचा सगळी पाहणी आम्ही केलेली आहे आणि इथल्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही लवकरच प्रशासनासमोर आणि शासनासमोर जाऊ. येत्या काळात जर काही इथं लवकरात लवकर नुकसानाची भरपाई केली गेली नाही, शासनाने जर काही इथं दखल घेतली नाही, तर येत्या काळामध्ये मोठं आंदोलन आम्ही या ग्रामस्थांच्या वतीने शिरपूरच्या प्रशासनाच्या विरोधात उभं करणार आहोत.
यावेळी गावकऱ्यात मोठ्या प्रमाणात आक्रोश आढळून आला. पावसाळा सुरू आहे तरी अजूनही आदिवासी भागातील घरांचे नुकसान आहे, त्यांचे छप्पर मोकळे आहे. उघड्या छप्परवर राहण्याची परिस्थिती आदिवासी बांधवांवर येऊन ठेपली आहे. उडालेले घरावरील छप्परचे पत्रे अजूनही छप्परवर प्रशासनाच्या वतीने टाकण्यात आलेले नाही. कोणत्याही प्रकारची मदत या गरीब आदिवासी लोकांना प्रशासनाच्या वतीने करण्यात आली नाही. नेमके प्रशासन आदिवासी भागातील गरीब आदिवासी लोकांना मदतीसाठी का म्हणून टाळाटाळ करत आहे, असा संतप्त सवाल उपस्थित करत प्रशासनाने पंचनामे न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
आदिवासींना शबरी घरकुल योजना चला, आदिवासींना शबरी योजना चला, आदिवासींना शबरी घरकुल योजना चला.
शहरातील आदिवासी बांधवांना शबरी आवास योजना किंवा पंतप्रधान आवास योजनेचा लाभ द्या, अशा प्रकारचे पत्र आदिवासी विकास मंत्र्यांनी एकात्मिक आदिवासी विभागाला पाठवले होते. मात्र आदिवासी विकास मंत्र्यांचे पत्र येऊन देखील आदिवासी बांधव घरकुल लाभापासून वंचित असल्याने राष्ट्रवादी शरद पवार गट आदिवासी सेल विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आदिवासी बांधवांना घरकुल योजनेचा लाभ देण्याची मागणी केली आहे. लाभ लवकर न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादीने दिला आहे.
आदिवासी सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने धुळे शहरातील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने माननीय जिल्हा प्रशासनाकडं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे का एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प व महानगरपालिकामार्फत राबवले जाणारे शबरी घरकुल योजनाचा लाभ मिळण्याकामी आम्ही सन्माननीय आयुक्त साहेब महानगरपालिका यांच्याकडे आठ नऊ महिन्यापूर्वी प्रस्ताव दाखल केलेला आहे का आदिवासींना, शहरातील आदिवासी आणि ग्रामीण भागाच्या आदिवासींना घरकुल योजनाचा लाभ मिळाला पाहिजे. परंतु या ठिकाणी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारने दोन हजार बावीसला जाहीर केलं का सर्व दलित आदिवासी मागासवर्गीय जो गरीब वर्ग असेल सर्वांना घरकुल योजनाचा लाभ देण्यात येणार आहे, कोणी घरकुल योजनापासून वंचित राहणार नाही असं देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आदिवासी मंत्री यांनी जाहीर केलं आहे आणि प्रशासनाला देखील त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व समाजाच्या वतीने, आदिवासी समाजाच्या वतीने प्रस्ताव घरकुल योजनासाठी दाखल केलेला आहे. परंतु घरकुल योजना केवळ मोजक्याच लोकांना घरकुल योजनाचा लाभ मिळालेला आहे. जवळजवळ नव्वद टक्के आदिवासी समाज हा घरकुल योजनापासून वंचित राहिलेला आहे. आज याच्यावर जिल्हा प्रशासन किंवा संबंधित विभागावर आदिवासी मंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं किंवा भारताचे पंतप्रधानांच्या पत्राला या ठिकाणी या ठिकाणी मानलं जात नाही किंवा त्यांच्या आदेशाचे पायमल्ली केले जाते. नेमकं आम्ही कोणाकडं मागणी करायची? त्यासाठी आम्ही जिल्हा प्रशासनकडे आणि माननीय महाराष्ट्र राज्याचे, देशाचे मीडियावर, मीडिया आमचे मायबाप आहेत, मीडियाच्या माध्यमातून.
शहरातील आदिवासी बांधवांनी शबरी घरकुल आवास योजनेसाठी मनपामध्ये प्रस्ताव सादर केले आहे. मनपाने सदरचे प्रस्ताव प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विभाग कार्यालयाकडे सादर केले. यावर अधिकाऱ्यांनी काही मोजक्याच लोकांची स्थळ पाहणी केल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. याबाबत आदिवासी बांधवांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा याकरिता आदिवासी विकास मंत्र्यांना निवेदन देण्यात आले होते. आदिवासी विकास मंत्र्यांनी तात्काळ एकात्मिक आदिवासी विभागाला पत्र पाठवत लाभार्थ्यांना लाभ देण्याचा आदेश दिले होते. मात्र आदिवासी विकास मंत्र्यांचे पत्र येऊनही आदिवासी बांधवांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नसल्याने राष्ट्रवादीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आदिवासी आघाडीचे राज्य उपाध्यक्ष अशोक धुळकर, दत्तू सोनवणे, गोविंद सोनवणे, मंगलू वाघ, सुधीर सूर्यवंशी, निलेश माळी, ईश्वर जाधव यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून पोद्दार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबार येथे विशेष योग सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे प्राचार्य अजय फरांदे यांच्या मार्गदर्शनात शिक्षक वृंद आणि शाळेचे कर्मचारी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. योग दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार, प्राणायाम, ध्यान तसेच विविध योगासने सादर केली. यावेळी उपस्थितांना योग योगाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे फायदे याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये योग प्रति सकारात्मकता निर्माण झाली असून योगा हेच जीवन हा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात पोद्दार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबार यशस्वी ठरले आहे.
Uh, namaskar and good morning, everyone. Uh, myself, principal of Podar International School, Nandurbar. As today, whole world is celebrating International Day of Yoga. In our school also, we conducted yoga session, and as per the theme has been given, Yoga for One Earth, One Health. Accordingly, we conducted the program, and uh, right from grade uh, fifth to grade ten, students were participated in the event. And actually it was very successful event in the school, and I hope that uh, not only for today's uh, day, it should be the part of every Child's routine for every day. Something they have to do every day. Exercise, yoga, it is important, which will keep them very healthy and fit for their future also. So whatever the government is uh, thinking to celebrate the Yoga Day, we are also planning for the same. We are working on the same and hope henceforth we will follow the same and will make the daily routine of the students. Thank you.
नमस्कार, मी अमोल पगारे, पोदार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबारचा क्रीडा शिक्षक. आज अकराव्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्तानं आमच्या शाळेमध्ये अ, जोरदार जी थीम होती, Yoga for One Earth One Health, तर या थीमच्या अंतर्गत आम्ही आमच्या शाळेमध्ये अ, सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक म- मोठं योगाचं सेशन घेतलं. त्यासोबतच आम्ही आमच्या शाळेमध्ये पालकांनाही बोलवलं होतं आणि या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आदरणीय प्राचार्य अ, अजय फरांदे यांनी आम्हाला मार्गदर्शन करत आणि स्वतः योगाच्या या सेशनमध्ये ते हजर राहिले आणि पालकांच्या सोबत आणि विद्यार्थ्यांच्या सोबत आम्ही हा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला. मला वाटतं की पोदार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबार जी आहे ती या दोन हजार पंधरा पासून, जेव्हा आदरणीय नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री, ज्यांनी जगभरामध्ये ही थीम मांडली की जग आंतरराष्ट्रीय योग दिन, योगाचं महत्त्व सांगितलं आणि जगभरातल्या अर्ध्यापेक्षा जास्त देशांनी या आंतरराष्ट्रीय योग दिनाला मान्यता दिली. आम्ही दोन हजार पंधरा पासून तर आजतागायत म्हणजे अकराच्या अकरा योग दिवस, आंतरराष्ट्रीय योग दिवस आम्ही पोदार इंटरनॅशनल स्कूल नंदुरबार या ठिकाणी वेगवेगळ्या थीमच्या अंतर्गत सेलिब्रेट करत असतो. तर त्याचाच हा भाग म्हणून आज आम्ही म्हणजे एकवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे हा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस विद्यार्थी, पालक आणि शिक्षक एकत्रितरित्या साजरा करत आहोत. मी क्रीडा शिक्षक आणि योग शिक्षक अमोल पगारे. आम्ही आज जे काही सेशन घेतलं त्यात सूर्यनमस्कार, स्टँडिंग पोझिशनचे आसनं, बैठे आसनं आणि प्राणायाम या सगळ्या गोष्टी आम्ही आज या सेशनमध्ये घेतल्या. असं आम्ही दरवर्षी हा योग दिवस साजरा करत असतो. मला वाटतं की आज या योग दिनाच्या निमित्तानं, आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं मी फक्त नंदुरबार शहरातीलच नाही तर जिल्ह्यातील, राज्यातील, देशातीलच नाही तर जगभरातल्या सगळ्या लोकांना स्वास्थ्यतेच्या शुभकामना देतो आणि या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
यावेळी शाळेचे प्राचार्य अजय फरांदे, कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून शीतल समर्थ, शाळा समन्वयक संदीप कुटे, समन्वयक अल्ताफ शहा, योग शिक्षक अमोल पगारे यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.